नमस्कार शेतकरी बांधवांनो, शासनाने रब्बी हंगाम पीक विमा दोन हजार तेवीस चोवीस या योजनेस मान्यता दिली आहे. ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया प्रीमियम भरून विमा काढला त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना रब्बी हंगाम पीक विमा योजना दोन हजार तेवीस चोवीस या योजनेचा लाभ मिळणार आहे. चला तर मित्रांनो, तो लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्या लाभास कोणते जिल्हे व कोणते तालुके पात्र आहे याची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सतीश वानखडे व कृषी विकास हे माझं चॅनल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या अशाच नवनवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, रब्बी हंगाम पीक विमा दोन हजार तेवीस चोवीस या योजनेबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबाबतची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेबाबतची माहिती सांगण्यास सुरुवात करतो. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची व दिलासादायक अशी गोष्ट आहे. राज्य सरकार व पीक विमा कंपनी यांच्यामार्फत साठ कोटी शहात्तर लाख एवढा निधी रब्बी पीक विमा योजना दोन हजार तेवीस चोवीस करिता मंजूर करण्यात आला आहे. यासाठी राज्य सरकारकडून एक शासन निर्णय घेण्यात आला आहे. तो शासन निर्णय म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजना अंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार ते तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्तेपोटी राज्य हिस्सा विमा हप्ता अग्रिम रक्कम, ती रक्कम आहे साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार सातशे चौदा इतकी रक्कम. योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. मित्रांनो, या शासन नियमामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कृषी आयुक्तालय सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांची विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्तेपोटी साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार सातशे चौदा इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे.
तर मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी नऊ कंपन्या कार्यरत होत्या. तुमच्या जिल्ह्याकरिता कोणती कंपनी हे कार्यरत आहे हे तुम्हाला तुमच्या विमा पावतीवर दिसेल. या कंपन्यामधील जर तुमची कंपनी असेल तर तुम्ही रब्बी पीक विमा भरला असेल तर लवकरच ती रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये शासनाच्या नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.